नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं, तर अनुष्ठान म्हणजे काय, तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचे फायदे, तारक मंत्राचं अनुष्ठान केल्याने आपल्या आयुष्यात कोणते चमत्कारिक बदल घडतात किंवा त्याचे काय लाभ होतात, त्याचसोबत च तारक मंत्र हा कधी म्हणावा, केव्हा व हे अनुष्ठान कधी व कोणत्या वेळेत करावं जेणेकरून आपल्याला त्याचे अधिक पटीने अनंत पटीचे लाभ मिळतील. तर याबद्दलची सगळी माहिती म्हणजे एक दिवसीय, तीन दिवसीय, पाच, सात, अकरा दिवसीय, एकवीस, एकावन्न, शंभर, एकशे आठ कितीही दिवसाचं तुम्ही करू शकता. या सगळ्या दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं याबद्दलची अगदी डिटेल अगदी डिटेल माहिती तुमच्यापर्यंत आज मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपण तारक मंत्र तर रोज म्हणत असतो. आपल्या नित्यसेवेमध्ये गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की रोज तारक मंत्र म्हणायचा. तर गुरुमाऊलींनी तर सांगितलेलंच आहे, पण साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलं आहे की, आणि त्या तारक मंत्राच्या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, आणि साक्षात महाराजांनी सांगितलेलं आहे की जो माझा तारक मंत्र रोज म्हणतो त्याला त्याच्या आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही संकटातून मी तारतो, असं महाराजांचं वचन आहे आपल्याला. आणि तारक मंत्र हा महाराजांनी आपल्याला दिलेला अनमोल ठेवा आहे, लक्षात घ्या. हा बघा, इथं आहे तारक मंत्र. तर इथे मी असा लावूनच दिलेला आहे जेणेकरून जरी एखाद्या वेळेस <clears throat> आपण देवघरापुढे बसलो तरी आपलं लक्ष जाईल. माझं तर मी तर म्हणत असते, पण एखाद्या वेळेस घरातील दुसरे मेंबर इथे कोण बसले तर त्यांचं देखील लक्ष जाईल आणि त्यांच्याकडूनही हे पठण होईल. प्रबल इथे येतो तर प्रबलला अजून वाचता येत नाही, पण तरी पण मी इथे तो लावून दिलेला आहे जेणेकरून कोणीही इथे आलं तर तो तो तारक मंत्र त्यांना दिसेल आणि त्याचं जे काही त्याचे लाभ आहेत ते सुद्धा तिथे खाली आहेत. ती सेवा कशी करायची त्याचं पूर्ण एका ओळीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर मी इथे तो लावूनच दिलेला आहे देवघराजवळ. तर अशा प्रकारे कसं तर कसा तारक मंत्र म्हणायचा, तर बघा, रोज आपण नित्यसेवेमध्ये अकरा वेळेस तारक मंत्र म्हणतो. ज्यांना अकरा वेळेस म्हणणं शक्य नाही त्यांनी एक वेळा म्हणतात, म्हणजे कुणाला कामामुळे वगैरे नाही जमत. पण <coughs> आता तारक मंत्र देवापुढे बसूनच म्हणायचं का, तर अजिबात नाही. तुम्ही कुठेही बसून, कुठेही अगदी वॉकिंग करताना, व्यायाम करताना किंवा ट्रॅव्हलिंग करताना, जेवताना, खाताना, पिताना किंवा ऑफिसमध्ये आहे, कुठेही तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, तारक मंत्र गुणगुणू शकता. तारक मंत्राची ताकद अनन्यसाधारण आहे, अनन्यसाधारण. कधी कोणत्या रूपात येऊन महाराज तुमचं संरक्षण करतील आणि तुम्हाला एखाद्या संकटातून वाचवतील यात काही शंका नाही. त्याच्यामुळे तारक मंत्र कायम आपल्या तोंडात असलाच पाहिजे. म्हणून खूप खूप अनन्यसाधारण या तारक मंत्राचं महत्त्व आहे. व्यसनाधीन इतके अनुभव आहेत की सांगायला कमी पडतील इतके अनुभव आहेत.
तर सांगायला शब्द कमी पडतील. तर बघा, अनेकांचे अनेकांचे म्हणण्यापेक्षा अनंत आणि असंख्य लोकांचे व्यसनाधीन व्यसन सुटलेलं आहे. अनेकांचे घटस्फोटापर्यंत आलेलं भांडण मिटलेलं आहे. अनेकांचा संसार सुरू झालेला आहे. अनेकांना संतती प्राप्ती झालेला आहे. अनेकांचे विवाह जुळलेले आहेत. घरातील वाद, भांडण, कटकटी सगळं काही, अनेकांचे म्हणजे <clears throat> इतके मोठे मोठे रोग होते जे की त्यातून बाहेरच कधी पडणार नाहीत, त्यात रोगातून वाचणार नाहीत, असे रोग या तारक मंत्राच्या तीर्थाने बरे झाले आहेत. इतकी ताकद या तारक मंत्रात आहे. त्याच्यामुळे कोणत्याही समस्येवर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा तारक मंत्राची सेवा करू शकता आणि नक्की करा. तर म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की रोज आपल्या घरात तारक मंत्राचं तारक मंत्र हा म्हणलाच गेला पाहिजे. तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर मोबाईलवर लावून द्या, यूट्यूबला लावून द्या, आणि जेणेकरून यूट्यूबला लावल्याने किंवा मोबाईल घरात लावल्याने ते सगळ्यांच्या कानापर्यंत जाईल, सगळ्यांना त्याची आवड निर्माण होईल. एखादा व्यक्ती आपल्या घरात असा असतो की जो नास्तिक असतो, आपण केलेली सेवा त्याला पटत नसते, पण कधीतरी रोज लावतो आपण, कधीतरी तरी त्याच्या तोंडात चुकून जर तारक मंत्र आला तर त्याच्यासारखं म्हणजे पुण्य, त्या ते जे काही त्याने म्हणलेलं जे काही गुणगुणणं आहे, तारक मंत्र जो त्याने काय म्हणला त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल, कारण तुमच्यामुळे कुठेतरी त्याच्या तोंडात तारक मंत्र आला, महाराजांचं नाव आलं. म्हणून खूप सुंदर सेवा आहे, अगदी पाच मिनिटात होते सेवा, आणि पण त्याचे फायदे, त्याचे लाभ अगणित आहेत. तर कशी सेवा करायची बघा, अगदी अवघड नाही, काहीही अवघड नाही आहे, लक्षात घ्या. फक्त संकल्प जर केला आपण तर संकल्प सेवेमध्ये काही नियम असतात. रोजच्या सेवेमध्ये आपल्याला कोणतेही नियम अटी पाळायची गरज नाही, ठीक आहे. आता कसं करायचं, संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर मी नंतर सांगते रोज कशी सेवा करायची. रोज आपण नित्यसेवा करतो, तारक मंत्र म्हणतो, म्हणजे स्वामींचे तीन अध्याय, तारक मंत्र, अकरा माळी हे करतोच. तर ते करत असताना आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. कधी कधी आपण खूप कंटाळा करतो, खूप कंटाळा करतो, पाण्याचा ग्लास आपण घेत नाही, तसंच आपण तारक मंत्र म्हणतो. पण लक्षात घ्या, आपण देवपूजा करतानाच एक ग्लास पाण्याचा घ्यायचा, जेणेकरून परत आपल्याला उठावं लागणार नाही. आणि ते पाणी जे आहे अभिमंत्रित पाणी कसं तयार होतं बघा. अकरा वेळेस जर तुम्ही तारक मंत्र म्हणला, नुसतंच म्हणला तर त्याचे लाभ तुम्हाला होणारच आहेत, होणार असं होणार नाही असं नाही. पण तर जर तुम्ही पाण्याचा ग्लास घेऊन जर ते तारक मंत्र म्हणलात तर त्याचे अगणित आणि असंख्य लाभ आणि त्याचा फा म्हणजे अनुभवसुद्धा तुम्हाला येईल, यात काही शंका नाही. पण ता पाणी घेताना ग्लास भरून पाणी घ्यायचं, त्याच्यात आता तो तुम्ही ज्यावेळी तुम्ही तारक मंत्र म्हणणार आहे त्याच्यात तीन बोटे, हे बघा ही तीन बोटे जी आहेत ती तीन बोटे तुम्हाला यामध्ये बुडवायची आहेत आणि मग तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा एक एवढं सोपं आहे, जास्त काही करावं लागतं का? आपण नुसतंच तारक मंत्र म्हणतो, त्याच्यापेक्षा हा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त एक ग्लास पाणी घ्यायचा, त्यात तीन बोटे बुडवायची आणि तारक मंत्र म्हणायचा.
एक वेळा म्हणा, पाच वेळा म्हणा, अकरा वेळा, तुमच्या यथाशक्तीने म्हणा, तीन वेळा म्हणलात तरी चालेल. पण म्हणत असताना शांत मनाने म्हणायचं. उगाच कुणीतरी मागे लागलंय घाई गडबडीत म्हणायचं नाही. निशंक होई रे म्हणा, निर्भय होणे म्हणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे म्हणा, असं नाही. शांत म्हणा. चालीरीतीमध्ये पण चालीमध्ये म्हणू नका, पण जी ओळ आहे ती चावून चावून म्हणजे व्यवस्थित अगदी तुम त्या ओळीचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे अशा पद्धतीने म्हणा. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर बघा, असं म्हटल्यावर किती छान वाटतं आपल्याला. आणि उगाच निशंक होई रे म्हणा, निर्भय होई म्हणा, असं काय आपल्याला म्हणजे त्याचं काहीच कळत नाही किंवा ते म्हणल्यागत पण वाटत नाही. पण मगाशी मी म्हटलं की निशंक होई रे म्हणा, मग पुढची ओळ मी म्हणते, तर पुढची ओळ म्हण म्हणत असताना पण आपल्याला ते जाणवतं की बाबा ह्यात काहीतरी दिव्य शक्ती आहे, यात काय काहीतरी आहे जे मला अजून सेवा करण्यासाठी प्रेरित करतं आहे, अजून काहीतरी म्हण अजून म्हण तू असं सांगताय, माझ्यातील जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती बाहेर येते, निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी मला मिळते असं तुम्हाला वाटायला लागेल. तर पुढची ओळ जी आहे ती बघा, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ हिन नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. बघा, प्रत्येक ओळीमध्ये काही ना काही अर्थ आहे, अगदी गूढ अर्थ आहे. बघा, आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. आज्ञेविना काळ म्हणजे स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही घाबरतो. म्हणजे स्वाम म्हणजे म्हणतो ना की काळ आला होता पण वेळ आली नव्हती, असं आपलं एक वाक्य आहे बघा. तर जर स्वामींचीच आज्ञा नसेल तर काळालाही मागं जावं लागतं असं त्याचा अर्थ आहे. आणि खूप म्हणजे अगदी तारक मंत्रणाची खरंच खूप अगणित ताकद आहे. पुढची ओळ आहे, उगाची भीतोसी भय हे पळू दे. म्हणजे बघा, प्रत्येक वेळी आपल्याला काही ना काही एक टेन्शन असतं, भीती असते. त्यावेळी जर आपण तारक मंत्र म्हटलं तर ती भीती ना खरंच कुठल्या कुठे पळून जाते, आपल्याला कळत पण नाही. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, म्हणजेच काय, <coughs> उगाच तू भिवू नको, तुझ्याजवळ स्वामींची शक्ती आहे. उगाची भीतोसी भय पळून जाऊ दे, तुझ्यासोबत कोण आहे तर अख्ख्या ब्रह्मांडाचे नायक आहेत, स्वामींची शक्ती तुझ्याजवळ आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. म्हणजेच काय, ज्याचं म्हणजे जो ब्रह्मांड ज्यां जे एका बोटावर फिरवतात, जन्म मृत्यू त्यांच्या आज्ञेशिवाय पान हलत नाही, जन्म मृत्यूंचाही फेरा फेऱ्यामध्ये ते आहेत, किंवा जन्मालाही जन्म आणि मृत्यू त्यांच्या शिव आज्ञेशिवाय होत नाही. अशा ब्रह्मांड नायकाचा हात तुझ्या पाठीशी आहे, तर मग तू कशाला घाबरतोस, कोणत्या संकटाला घाबरतोस? संकटसुद्धा अगदी छोटं आहे या महाराजांसमोर, आपल्या स्वामींसमोर, असा त्याचा अर्थ आहे. अर्थ विश्लेषण करायला गेलं तर खूप म्हणजे पूर्ण वही भरेल इतकं तारक मंत्राचा अर्थ आहे. त्याच्यामुळे म्हणजे शब्दसुद्धा सांगायला कमी पडतील आणि प्रत्येक ओळीत काही ना काही सांगितलेलं आहे. प्रत्येक ओळी आपल्या आयुष्याशी संबंधित आहे. त्याच्यामुळे नक्की तारक मंत्र म्हणत जा आणि मी जसं सांगितलं आहे तसंच म्हणत जा. चाल नाही येत तुम्हाला म्हणू नका, पण फक्त असं म्हणत जा की खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त, किती दादिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशा टोनमध्ये म्हणायचं तुम्हाला आहे. अशा टोनमध्ये म्हणत असताना तुम्हाला तीन बोटेही पाण्यामध्ये बुडवायचे आहेत त्या ग्लासमध्ये आणि मग म्हणायचं आहे. आणि अशा वेळी जर तुम्ही म्हणाल तर नक्कीच नक्कीच तुम्हाला तुम्ही ज्या समस्येसाठी ही सेवा करताय त्या समस्येचं शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का निवारण होईल, यात काही शंका नाही. मग तुम्ही तुमच्या नवऱ्याची दारू सुटण्यासाठी करत असाल, मुलांच्या हट्टी चिडचिडेपणासाठी करत असाल, संततीप्राप्तीसाठी करत असाल, नोकरी लागण्यासाठी करत असाल. नोकरी, मी ह्या तारक मंत्राचा एक अनुभव तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केला होता की एका ताईंना तीस लाखाची नोकरी लागली होती. तीस लाख होती नाही, लागली आहे. तीस लाखाचं पॅकेज असणारी नोकरी तारक मंत्राच्या अनुष्ठानाने लागली होती. म्हणजे सेवेने शक्य झाली गोष्ट ती, जी ताईंना अशक्य वाटत होती ती शक्य झाली गोष्ट. तीस लाखाची नोकरी ताईंना लागली. ताईंना म्हणजे ताईंना खूप मोठा अनुभव आला. <clears throat> तर असं आहे, खूप मोठे मोठे अनुभव आपल्याला येतात. अगदी सेवा पूर्ण होण्याआधीसुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याच्यामुळे नक्की ही सेवा चालू करा, संकल्पयुक्त सेवा करा आणि रोज करा. एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा, एकावन्न दिवस करा, एकशे आठ दिवस करा, शंभर दिवस करा. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कोणत्याही समस्येसाठी कर-, करता करा. विवाह जुळण्यासाठी अगदी मी प्रत्येक गोष्ट आता इथे सांगत बसत नाही. तुम्हाला जी समस्या भेडसावत आहे त्या समस्येचं निवारण होऊ दे म्हणून तुम्ही ही सेवा करा. आता सेवा केल्यानंतर आपली नित्यसेवा पण करायची आहे. तारक मंत्र आता संकल्पयुक्त वेगळं अनुष्ठान तुम्ही करणार आहे का? आता रोजच्या नित्यसेवेमध्ये आपण तीन अध्याय तारक मंत्र अकरा माळी करतोच. त्या व्यतिरिक्त अनुष्ठान जर तुम्ही करणार असाल तर हे वेगळं अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. जर तुम्ही सकाळी नित्यसेवा करा तर हे अनुष्ठान जे आहे ते तुम्ही संध्याकाळी करायचं आहे. सकाळी तीन अध्याय वाचायचे, तारक मंत्र एकदा किंवा अकरा वेळा म्हणायचा आणि अकरा माळी करायच्या. आणि हे तारक मंत्राचं अनुष्ठान जे आहे ते तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता नित्यसेवेमध्ये जर तुम्ही अनुष्ठान न करता नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही ग्लास घेऊन हे आपलं सेवा केली तरी चालेल, काय हरकत नाही. पण संक अनुष्ठान म्हणजे काय? संकल्पयुक्त सेवा. एकवीस दिवसाचा संकल्प करायचा, एकावन्न एकवीस जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढं संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहिती आहे. तर हा प-, पाणी, फूल, अक्षदा, हळद, कुंकू या गोष्टी घ्यायच्या. तुमचं नाव, गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. कोणत्या समस्येसाठी तुम्ही ही सेवा करताय महाराजांना सांगायचं आणि संकल्प सोडायचा. आणि मी एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि सेवेला चालू करायचं. दिवस, वेळ, वार काही बघायचं नाही. समजा तुमची इच्छा असेल तर गुरुवारपासून करायचं आहे तर गुरुवारपासून चालू करू शकता, पण नाही मला आजपासूनच करायचं आहे, आज आहे मंगळवार तर मला आजपासून करायचं आहे, तुम्ही आजपासून देखील चालू करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर व्हिडिओ येईल त्या दिवशीपासून तुम्ही सेवेला चालू करू शकता, काही हरकत नाही. फक्त संकल्पयुक्त सेवेमध्ये तुम्हाला नियम अटी पाळावे लागतात. ब्रह्मचर्याचं म्हणजे असं काही नाही, कारण आपण संतती प्राप्तीसाठी करत असेल तर, पण ज्या दिवशी ब्रह्मचर्याचं विलंघन होईल त्या दिवशी डोक्यावरून अंघोळ करून दुसऱ्या दिवशी सेवेला चालू करायचं आहे. पण मांसाहार तुम्ही एकवीस दिवस करा, एकावन्न दिवस सेवा करा, पण जितके दिवस सेवा चालू आहे तितके दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरात आणले तर आणू देत, खाऊ देत, काही हरकत नाही, पण तुम्ही खायचं नाही. आणि या सेवेमध्ये शक्यतो परान्न टाळा. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरातलं अन्न. तुम्ही तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या बायकोच्या हातचं, तुमच्या बहिणीच्या हातचं, सासरचं, माहेरचं पण खाऊ शकता, बाहेर पण तुम्ही खाऊ शकता, म्हणजे बाहेर बेकरीमध्ये, हॉटेलमध्ये, पण स्वतःचे पैसे देऊन तुम्ही ते खा. इतरांच्या पैशाने तुम्ही खाऊ नका, त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. किंवा इतरांच्या घरचं शिजलेलं अन्न तुम्ही खायचं नाही. एखाद्याला सवय असते वाटीतून घेऊन येतात, ताई ही आमटी कशी झाली बघा, किंवा ही भाजी कशी झाली बघा, म्हणजे आपल्या शेजारी पाजारी असं चालू असतं. <coughs> तर तसं दुसऱ्यांच्या घरात शिजलेलं अन्न तुम्हाला टाळायचं आहे, म्हणजे घ्यायचं नाही सेवा होईपर्यंत, ठीक आहे. तर असे काही छोटे मोठे नियम आहेत. ब मध्ये जर मासिक धर्म पिरियड आला तर काय करायचं, तेवढेच पाच सहा दिवस स्किप करायची सेवा आणि परत चालू करायची. विटाळ आणि सुतक आलं तर सेवा म्हणजे कंटिन्यू सॉरी सॉरी विटाळ आणि सुतक, एक मिनिट, तर विटाळ आणि सुतक आलं तर तुम्हाला सेवा जी आहे ती पुन्हा नव्याने चालू करावी लागते, कारण विटाळ आणि सुतक बऱ्याच दिवसांचा कालावधी असतो, सेवा आपली खंडित होते त्याच्यामुळे. आणि आता उद्यापन कसं करायचं, एकवीस दिवस तुमचे पूर्ण झाले आहेत, छानपैकी एकविसाव्या दिवशी महाराजांसाठी काहीतरी गोडाचा नैवेद्य करायचा, केंद्रात जायचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांना सांगायचं की महाराज माझी सेवा पूर्ण झाली, आपली सेवा महाराजांच्यापर्यंत रुजू करून यायची. आणि छान अनुभव देखील आला. अनुभव जर नाही आला तर काही हरकत नाही, महाराजांच्यावर विश्वास ठेवायचा आणि आपली सेवा कंटिन्यू चालू ठेवायची, ठीक आहे. संकल्पयुक्त सेवे सेवेमध्ये आपली थो लिमिटेड दिवसाची सेवा असते, पण नाही तुम्हाला वाटलं की मी आता ही पुढे सेवा कंटिन्यू करणार आहे तर तुम्ही तुम्ही कंटिन्यू सेवा करू शकता, काय हरकत नाही. अगदी जास्त वेळ लागत नाही या सेवेला, पंधरा मिनटं. आणि तारक मंत्राचा आपला पाठच आहे, त्याच्यामुळे अगदी दहा मिनटात सेवा होते. पण सेवा जी आहे ती शक्तिशाली आणि पॉवरफुल सेवा आहे, लक्षात घ्या. कुठल्या जगाच्या पाठीवर कितीही मोठं संकट असू दे, त्याला त्या त्या संकटातून तुम्ही तरूनच जाता आणि महाराष्ट्रातून तारतातच, लक्षात घ्या. म्हणून ही सेवा अवश्य करा. जे काही आपण तारक मंत्राचं तीर्थ आहे, पाणी घेतलेलं आहे, ते साधंसुधं तीर पाणी नसतं, ते तीर्थ बनलेलं असतं. तारक मंत्राच्या लहरी, तरंग, शक्ती त्यामध्ये उतरलेल्या असतात आणि त्याच्यामुळे ते तीर्थ असतं. तर तुम ज जर तुमच्या कुटुंबासाठी ही सेवा केला तर सगळ्या कुटुंबामध्ये तीर्थ द्यायचं. एखाद्या स्पेसिफिक तुम्ही स्वतःसाठी केला असता तर स्वतः ग्रहण करायचं. म्हणजे मला नोकरी मिळू दे, संतती होऊ दे, असं जर स्वतःसाठी केलं, संतती जर हो संततीसाठी जर केला असेल तर तुम्ही नवरा बायकोनी मिळून ती सेवा सॉरी तीर्थ ग्रहण करायचं आहे, इतर कुणालाही ते द्यायचं नाही. ठीक आहे. नोकरी मिळण्यासाठी जर तुम्ही स्वतःसाठी केलं असेल तर स्व स्वतः ग्रहण करायचं. कुटुंबामध्ये पण थोडं थोडं द्यायचं, कारण ते तीर्थच आहे. आणि थोडं थोडं घरात पण शिंपडायचं, टॉयलेट आणि बाथरूम सोडून, कारण आपल्या घरातील निगेटिव्हिटीसुद्धा याने बाहेर जाईल, घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि खूप सुंदर अगदी घर पण होईल आणि तुमचं मन पण होईल आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतील. आणि मेन म्हणजे महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. <clears throat> तर अशी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.